नमस्कार मित्रांनो, आमच्या बुटीबोरीच्या राजाची, आमच्या बुटीबोरीचा जो राजा आहे गणपती, त्याचा व्हिडिओ एकदा नक्कीच बघा मित्रांनो. त्यात एक खूप भारी कल्पना केली आहे डेकोरेशनवाल्यांनी आणि आमच्या बुटीबोरीच्या लोकांनी पण. ते म्हणजे अशी छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती त्यांनी स्टार्टिंगला ठेवली आहे. म्हणजे जसं आपण गेटवरती चढतो आणि आतमध्ये जेव्हा शिरतो तर ते स्टार्टिंगलाच आहे. आणि व्हिडिओला पूर्ण सपोर्ट करा मित्रांनो, व्हिडिओ खूप भारी होणार आहे आणि एक कल्पना मला वाटते प्रत्येक व्यक्तीला सुचली पाहिजे. तर मित्रांनो बघत राहा व्हिडिओमध्ये, मी तुम्हाला संपूर्ण दाखवत आहे. आणि जाता जाता बाप्पाचा निरोप एकदा नक्कीच घेऊन चला. तर बघत राहा मित्रांनो व्हिडिओमध्ये. तर नमस्कार मित्रांनो, आता आलेलो होतो बुटीबोरीला आणि आज आमच्या butibori cha raja मी तुम्हाला दाखवणार आहे. तर मित्रांनो आज विश्वकर्मानिमित्त थोडी सजावट जास्त झाली आहे, तर त्याच्यामुळे बनवत राहा व्हिडिओमध्ये, दाखवतो तुम्हाला आतमधलं सगळं. आणि शिवरायांचा पण पुतळा होता बघा मित्रांनो, जो गणपतीच्या अगोदर लावलेला आहे. आणि हा स्टेजचा भाग आहे. आणि हे बघा शिवरायांची मूर्त लागलेली आहे. जय शिवराय. तर मित्रांनो हा आतमधला लुक आहे जो मागच्या व्हिडिओमध्ये तुम्ही सगळ्यांनी बघितलेला असेल, तरी पण एकदा दाखवा असं मला वाटलंय, कारण की कोणी बघितलेला नसेल, त्याच्यामुळे संपूर्ण बघून घ्या मित्रांनो. आणि आता मी आलेलो आहे आतमध्ये. <coughs> आतमध्ये बाप्पाचं दर्शन सगळ्यांना मी घेताना दाखवणार आहे. तर हे बघा मित्रांनो बाप्पाची मूर्ती. मित्रांनो डेकोरेशन बघा मित्रांनो किती जबरदस्त आहे. याच्या आधी तुम्ही असं डेकोरेशन बघितलं का नाही मला नक्कीच सांगा. आपण आणखी काही थोडा लुक घेऊया. मी तर पहिल्यांदाच असं डेकोरेशन बघतोय मित्रांनो, याच्यापेक्षा छान आणखी असेलच कदाचित, मला माहीत नाही, बट हा बाहेर जाण्याचा भाग आहे मित्रांनो, इथून आपल्याला बाहेर जावं लागतं आणि जिथून आपण एंटर झालो तो समोरचा भाग आहे जिथे छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा ठेवलेला होता. मित्रांनो, त्या पुतळ्याचं मी आणखी तुम्हाला एकदा दर्शन दाखवणार आहे, बघाच. तर मित्रांनो, बाप्पाचं दर्शन तुम्ही घेतलेलंच आहे, तर आता आपल्याला बाहेर पडावं लागणार आहे. आशा करतो मित्रांनो आजचा व्हिडिओ आवडला असेल. तर मित्रांनो, आज विश्वकर्मामुळे थोडी सजावट माझी जा माझी पण थोडी जास्त झाली, कारण मला आमच्या एम I D सीच्या कंपन्यांमध्ये जेवणाचा वगैरे कार्यक्रम असतो, मशिनरीची पूजा वगैरे केली जाते, त्याच्यामुळे मला वाटलं तिथं बोलवलं गेलं होतं, तर त्यामुळे मला यावं लागलं. तर मी काही गणपती अजूनपर्यंत बघितलेला होता नाही, त्याच्यामुळे मला इथे यावं लागलं. आणि म्हटलं की माझ्या व्ह्युअर, माझे सबस्क्रायबर जे माझी यूट्यूब फॅमिली आहे त्या सर्वांना दाखवावं, त्याच्यामुळे मला इथे यावं लागलं. मित्रांनो, तुम्ही बाप्पाचं दर्शन पूर्णपणे घेतलेलं असेलच असेल आणि माझ्या पण व्हिडिओला सपोर्ट करा. आणि आताच्या व्हिडिओमध्ये फक्त मला एवढंच बोलायचं होतं, जास्त मी काय बोलणार नाही, काय बोलू काही सुचत नाही आता इथं आल्यानंतर, कारण की एवढं सगळं झगमग झगमग बघितल्यानंतर का डोकं काम नाही करत मला माहिती काय करावं म्हणून. काय वाटतंय तुम्हाला, तुम्ही मला नक्की सांगा एवढं मोठं डेकोरेशन बघितल्यानंतर. आणि बाप्पाचं दर्शन आणखी एकदा आपण जवळून घेऊन येऊया. मी माझ्या पलीकडच्या बाजूनं दाखवते तुम्हाला, एकदा नक्कीच बघा. या बाजूने तुम्हाला थोडा मित्रांनो लाईट जास्त असल्यामुळे प्रकाश जास्त पडतो, त्याच्यामुळे आपल्याला व्यवस्थित दिसणार नाही, तर त्याच्यामुळे
गणेश भगवान के जन्म की कथा भी बड़ी निराली है।
फारसं काही एकदम झगमग झगमग होतं. त्याच्यामुळे मी एक याच्यात छान एक चांगली क्लिप काढणार आहे, ते तुम्हाला दाखवतोय.
गणेश भगवान का वैसे तो गज का सिर है, किंतु यह जन्म से नहीं था।
बनत राहा मित्रांनो व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो आता बघा कसं वाटतंय बाप्पाचं दर्शन, बघा किती छान वाटतंय. तुमच्याकडे पण अशीच मूर्त असेल कदाचित, मला माहीत नाही, असेल तर मला नक्कीच कळवा.
गौरा मैया अपने शरीर में लगे उबटन इत्यादि को साफ कर रही थी और उसी से उन्होंने एक आकृति बना दी, एक सुंदर बालक।
तर मित्रांनो आता जरा एकदा शिवरायांची प्रतिमा मला परत बघायची आहे, त्याच्यामुळे मी पण तुम्हाला दाखवतोय, कारण की माझी पण इच्छा झाली. एक मिनिट मित्रांनो, हे बघा मित्रांनो, हे महाराजांची प्रतिमा. इथून आपल्याला एंटर झाल्यानंतर, आतमध्ये आल्यानंतर आपल्याला हे येथे समोर शिवरायांची प्रतिमा इथं दिसणार आहे. तर बघाच किती भारी आहे हे. मला तर फारच भारी वाटलं आहे, कारण की यापेक्षा छान आणखी काय असू शकतं की जिथं महाराजांच्या हाताने जर सुरुवात होत असेल तर याच्यापेक्षा मोठी गोष्ट आणखी कुठली होत नसणार असंही मला वाटतंय. हे नक्कीच व्हायला पाहिजे, कारण की आपल्या महाराष्ट्राची आराध्य दैवत असलेले छत्रपती शिवराज म्हणजे खूप मोठं म्हणजे त्याचं मानाचं स्थान आहे. ते काही बोलण्यासारखं नाही. जास्त काही बोलणार आहे मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये, फक्त मला एवढंच बोलायचं होतं. तर मित्रांनो मला थोडं लवकर जावं लागणार आहे. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर तुम्ही माझ्या नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि बाप्पाला आणि भगवंताला पण विनंती करा की माझं चॅनल लवकरात लवकर ग्रो झालं पाहिजे. तुमचा पण सपोर्ट असू द्यात. आणि मित्रांनो एक जाताना बोलेल की व्हिडिओला पूर्णपणे बघत चला, एवढंच निवेदन मी आताच्या व्हिडिओमध्ये करणार आहे. चला भेटूया मित्रांनो, धन्यवाद आणि जय शिवराय.